पहूर बसस्थानक परिसरातील मुतारीची अत्यंत गंभीर अवस्था. जळगाव छत्रपती संभाजीनगर राष्ट्रीय महामार्गावर चौफुलीवरील पहूर हे गाव तब्बल 30,000 लोकसंख्येच्या आसपास असून सदर गावात दोन ग्रामपंचायती आहेत. हे गाव राजकीय केंद्रबिंदू असून पहूर गावाला तालुक्याचे डोहाळे लागले असताना सुद्धा मूलभूत सुविधा असणारी मुतारी मात्र अत्यंत दयनीय स्थितीत आहे. बाहेरगावाहून येणाऱ्या जाणाऱ्यांसाठी तसेच विशेषतः महिलांची बसस्थानकावर शौचालय तर नाहीच, पण जी मुतारी आहे तीही असून नसल्यासारखी आहे. घाणीच्या साम्राज्यात असलेल्या मुतारीमुळे प्रवाशांची कुचंबना होत आहे. स्थानिक लोकप्रतिनिधी याकडे लक्ष देतील काय? असा संतप्त सवाल करून मुतारीचा प्रश्न कधी सुटणार याबाबत कमेंट जरूर जरूर करा. येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची, प्रवाशांची संख्या बघता सुसज्ज असे शौचालय व मुतारीची नितांत गरज असल्याचे बोलल्या जात आहे. Shri Ravindra Lathe, RL news, Pahur, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.